फलटणच्या रणजित निंबाळकरांचा मृत्यू आणि त्यानंतरच्या अनेक घटना या बैलगाडी शर्यतीवरती विसंबून असणाऱ्या, बैलगाडी शर्यतीवरती प्रेम करणाऱ्या रसिकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आहेत. खरं तर दोस्ती जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी असावी लागते असं म्हणतात. LICचं ती स्लोगन आहे. परंतु बैलगाड्या शर्यतीच्या बाबतीत बैलगाडी शर्यतप्रेमी आणि रणजित निंबाळकरांविषयी ज्यांना खूप आदर वाटतो अशा सगळ्यांसाठी ही एक दिलासादायक बातमी होती की निंबाळकर कुटुंबावर ओढवलेला दुःखाचा डोंगर दूर करण्यासाठी पनवेलच्या राहुल पाटलांनी पुढाकार घेतला. रणजित निंबाळकरांच्या तिसऱ्या दिवसानंतर लगेचच राहुल पाटलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि एकनाथ शिंदे यांना ही सगळी वस्तू समजून सांगितल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पुण्याच्या पोलीस अधीक्षकांना फोन करून तातडीने या संदर्भात कठोर कारवाई करण्याचे व प्रसंगी मोका गुन्ह्याअंतर्गत मोका दाखल करण्याचे सुद्धा निर्देश दिले आहेत. एवढ्यावरती हे प्रकरण थांबलं नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून विशेष बाब म्हणून 5 लाख रुपयांची मदत अंकिता निंबाळकरांना जाहीर केली आणि ती फक्त जाहीर करून थांबले नाहीत तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राहुल पाटील यांच्या उपस्थितीत या मदतीचा धनादेश देखील देण्यात आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर बैलगाडा शर्यतीच्या आयोजकांमध्ये किंवा बैलगाडा शर्यत मालकांमध्ये परस्पर सामंजस्य सुद्धा दिसून आलं. एकीकडं बैलगाडा मालकांमध्ये वाद किंवा टोकाला गेलेला वाद पाहिला लोकांनी आणि दुसरीकडं बैलगाडा मालकांमध्ये असलेलं परस्पर मैत्रीचं अतूट नातं देखील पाहिलं. बैलगाडा शर्यत आयोजित करणाऱ्यांचा बऱ्याचदा अनेक विषयावरून वाद होतो, मग ती गाडी सोडण्यावरून असेल किंवा इतर तांत्रिक बाबींवरून, पण ते शर्यतीच्या ठिकाणीच. शर्यत संपली की हे सगळे वाद संपतात आणि अशा स्वरूपाचं हे सगळं निर्भेळ वातावरण बैलगाड्यावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचं असतं. एखाद्या बैलाविषयी एखाद्या बैलगाडा मालकाला काही संदर्भ किंवा प्रश्न असतील तर पुढच्या शर्यतीमध्ये ते असतीलच असं नाही. त्यामुळं समोरच्याचा बैल जिंकला तरी त्याचं तोंड भरून कौतुक करण्याची दानत बैलगाडा मालकांमध्ये असते. थोडक्यात बैलावरती प्रचंड प्रेम करणारी ही सगळी मंडळी. त्यामुळंच सुंदर बैलाच्या खरेदीच्या व्यवहारानंतर फिसकटलेल्या या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा टोकाचा संघर्ष झाला आणि जीव घेण्यापर्यंत मजल गेली तेव्हा हे सारे बैलगाडी मालक एकवटले.
उपचार सुरू असतानाच रणजित निंबाळकरांचं निधन झाल्यानंतर राज्यातील बैलगाडी मालकांनी, बैलगाडी शर्यतीवर प्रेम करणाऱ्यांनी हळहळ व्यक्त केली. ही हळहळ फक्त आपापल्या गावापुरती मर्यादित न राहता ती अंकिता निंबाळकरांपर्यंत पोहोचावी, त्यांच्या 10 महिन्याच्या अंकुरण नावाच्या मुलीपर्यंत पोहोचावी असा प्रत्येकाचा मनापासून एक हेतू होता, उद्देश होता, मनात भावना होती. ती भावना पूर्ण करण्याचं काम राहुल पाटील यांनी केलं. घटनेच्या 2 दिवस आधीच रणजित निंबाळकर हे राहुल पाटील यांना भेटले होते आणि तशा स्वरूपाचा एक व्हिडिओ देखील समोर आला होता. राहुल पाटील आणि रणजित निंबाळकरांच्यात असलेली मैत्री या घटनेनंतरही कायम राहिल्याचं दिसून येतं. आणि खरं तर अशाच गोष्टी समोर राहतात की ज्यामध्ये घटनेनंतरही, एखादी दुर्घटना घडल्यानंतरही कदाचित सुखात लोक येत नसतील, पण जे दुःखात सहभागी होतात त्या मैत्रीचं खरं नातं मानता येतं. अनेक बैलगाडा मालकांनी, बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणाऱ्यांनी भावानं बहिणीचं नातं जपलं अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. राहुल पाटील यांनी तातडीनं या प्रकरणामध्ये जेवढा पुढाकार घेतला तो अतिशय कौतुकास्पद आहे आणि तो निंबाळकर कुटुंबाच्या आयुष्यभर स्मरणात राहण्यासारखा आहे. दुःख सगळ्यांनाच झालंय आणि या दुःखाचा डोंगर अंकिता निंबाळकरांवर जसा आहे तसाच त्या दुःखावर फुंकर घालण्याची सुद्धा ताकद बैलगाडा मालकांमध्ये आहे हे या निमित्तानं राहुल पाटलांनी दाखवून दिलं आहे. त्यामुळेच राहुल पाटलांची ही एंट्री बैलगाडा रसिकांसाठी मोठा दिलासा देऊन गेली आहे. अशा स्वरूपाचं नातं या पुढीलही काळात बैलगाडा शर्यतीमध्ये दिसेल ही अपेक्षा.